आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जिल्हा परिषद शाळांच्या गुरुजीची चिंता वाढली, तक्रार आली की बदली. 30 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. गैरवर्तन मुळीच चालणार नाही. जिल्हांतर्गत बदल्याच्या धोरणात शासनाने केली सुधारणा. शिक्षकाच्या वर्तनाबाबत तक्रार प्राप्त झाल्यास शासनाच्या नियमानुसार संबंधित शिक्षकांची चौकशी करून त्या शिक्षकांच्या बदलीचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवावा लागणार आहे. त्यानंतर शिक्षकाची बदली करण्यात येणार आहे. याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने नवीन शासन निर्णय निर्गमित केला आहे. या निर्णयाने जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांची चिंता वाढली आहे. शिक्षकाच्या वर्तनाबाबत तक्रार प्राप्त झाल्यास महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार संबंधित अधिकाऱ्याने 30 दिवसाच्या आत चौकशी करणे आवश्यक आहे. चौकशीनंतर तक्रार गंभीर आढळल्यास शिक्षकांची बदली करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला जाऊ शकतो. चौकशीमध्ये दिरंगाई नको. तक्रार प्राप्त झाल्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित चौकशी सुरू करणे आवश्यक आहे. या चौकशीमध्ये तक्रारदाराची बाजू, शिक्षकांची बाजू, इतर आवश्यक पुरावे तपासले जातात. चौकशी अहवाल. चौकशी पूर्ण झाल्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी अहवाल तपासणे आवश्यक आहे. या अहवालात चौकशीचे निष्कर्ष, पुरावे आणि शिक्षकावरील आरोप स्पष्टपणे नमूद केलेले असावेत, असे शासन निर्णयात नमूद केले आहे. तक्रारीचे निवारण. शिक्षकांच्या वर्तनाबाबत विद्यार्थ्यांकडून किंवा पालकांकडून तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित शाळेतील मुख्याध्यापक किंवा शिक्षक समितीला ही तक्रार त्वरित कळविणे आवश्यक आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदच्या शिक्षकांना वर्तन चांगले ठेवावे लागणार आहे. शासनाच्या ह्या निर्णयाचे स्वागत आहे. मात्र खोट्या तक्रारीवरून कोणत्याही शिक्षकांची बदली व कारवाई होऊ नये. तक्रारीची दोन्ही बाजूंनी शहानिशा व्हावी. धनपाल मिसाळ, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र हाय शिक्षक समिती, गडचिरोली. 30 दिवसात करावी लागणार चौकशी. शिक्षकांच्या वर्तनाबाबत तक्रार प्राप्त झाल्यास चौकशी करणे आणि आवश्यक कार्यवाही करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे शिक्षकांची जबाबदारी वाढते आणि विद्यार्थ्यांचे संरक्षण होते व शिक्षकांच्या वर्तनाबाबत तक्रार प्राप्त झाल्यास महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार संबंधित अधिकाऱ्यांनी 30 दिवसाच्या आत चौकशी करणे आवश्यक आहे. असा असेल बदली प्रस्ताव. चौकशीत शिक्षकाविरुद्ध गंभीर आरोप सिद्ध झाल्यास संबंधित अधिकाऱ्याने शिक्षकांची बदली करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर करणे आवश्यक आहे. या प्रस्तावात चौकशी अहवाल, शिक्षकाविरुद्धची कोणतीही कारणे, बदलीचा प्रस्ताव नमूद केलेला असावा. राज्य सरकार या प्रस्तावाची तपासणी करते, त्यानंतर होतो.